आपण बसून घे. मीच बसतो, मीच बसतो. हे खाली बस, खाली बस. बसतो, मीच बसतो. बसा प्लीज, मीच बसतो प्लीज. बसा बसा. वहिनी साहेब बोला, वहिनी साहेब तुम्ही बोला, तुम्ही बोला भैया, बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला.
अहो, माझा आवाज खूप मोठा नाहीये. आता आता मी गोविंद डेअरीवर गेलो होतो, काही माझे जबाब घ्यायचे होते, काही त्यांना विचारायचं होतं की डेअरी कशी चालवतो काय वगैरे, तर त्यासाठी मी तिथं जाऊन आलेली आहे.
प्लीज प्लीज.
तिथलं पण काम सगळं संपलेलं आहे. नऊ वाजता ते डेअरीमधून सगळे बाहेर पडणार आहेत. तिथलेही अधिकारी बहुतेक आज रात्रीच बाहेर पडतील, म्हणजे आज सगळं संपतंय. आणि मला मला अतिशय आनंद होतो सांगायला की जे I T officer झाले होते त्यांनी डेअरीचं कामकाज बघून एवढं कौतुक केलेलं आहे. आणि शिवाय त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर I T rate अशी पडतात आणि ज्यांच्या कंपन्या चांगल्या असतात त्यांच्या दुपटीने वाढ होती. म्हणून मी त्यांना वर जाऊन त्यांची फुल टीम चाळीस लोकांची होती, त्यांना भेटले, त्यांना मी माझे अं, धन्यवाद दिले की ते इथे येऊन गेले. हा आज आपण याच्या या अनुभवातून बरंच काही शिकलोय आणि पुढे जाणार आहे. आणि मी त्यांना सांगितलं की जे तुम्ही मला पहिल्या दिवशी सांगितलं आणि आज पण सांगताय की तुमची तरक्की डबल होणार आहे लवकरच, ते मला
होणार नाही, होणार नाही, आपण खरंच आहात.
आणि आपल्याला काही सापडलं नाहीये इथं त्यांना.
होणार नाही, नाही सापडणार बी नाही वहिनी, सापडणार नाही.
मला वाटतं जसं पंचनामा येईल आणि बघ रिपोर्ट येईल तसं बाबा आपल्याशी सगळ्यांची चर्चा करतील आणि बहुतेक आज रात्रीचे सगळं संपून जाईल.
ओके, धन्यवाद.
आणि मी आपल्या सर्वांचे आभारी मानते की आपण सर्व इथे एवढे दिवस इथं एवढ्या प्रेमाने आणि एवढ्या कळकळीने आमच्यासाठी इथं राहिलेला होता. खूप खूप असं सपोर्ट वाटत होता माहिती आहे आतमध्ये, की कारण आमचे मोबाईल्स काढून घेतले होते, लॅपटॉप्स काढून घेतले होते, सगळंच. आणि पुन्हा असं ज- सुरुवातीला, नंतर सगळं व्यवस्थित झालं, पण बाहेर आपली लोकं आहेत आणि आपली काळजी करतात, हा फार मोठा धीराचा अनुभव होता मला. मी आपल्या सर्वांची खूप आभारी आहे. Thank you.
श्रीमान संजीवराजे नाईक निंबाळकर. शिवांजलीराजे नाईक निंबाळकरांचा विजय तो.